पारदर्शी कारभार, काटकसर आणि योग्य नियोजनाची सांगड घालून panhala तालुक्यातील कोतोलीमधील विश्वास सहकारी पतसंस्थेनं नावलौकिक मिळवलाय. या पतसंस्थेनं कळे इथं चौथी शाखा सुरू केली आहे. या शाखेचा शुभारंभ सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण भागातील आर्थिक गरजा पूर्ण करण्याबरोबरच व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीसाठी पतसंस्थांचा मोठा आधार मिळतोय. कोतोलीमध्ये दोन हजार चौदा साली सुरू झालेल्या विश्वास सहकारी पतसंस्थेनं उल्लेखनीय कामकाज करत सहकार क्षेत्रात ठसा उमटवलाय. संस्थेची चौथी शाखा कळे कॅन्टीन बस स्थानकाजवळ सुरू करण्यात आली आहे. कोतोली प्रधान कार्यालयासह कोपार्डे, पोर्लेतर्फे ठाणे इथं शाखा असून आता कळे इथं शाखा सुरू झाली आहे. या शाखेचा शुभारंभ panhala सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांच्या हस्ते झाला. दरम्यान संस्थेचे संस्थापक विश्वास पाटील, चेअरमन यशवंत पाटील, उपाध्यक्ष बबन कांबळे, संचालक विश्वास गायकवाड यांच्या हस्ते श्री अंबाबाईची मूर्ती भेट देऊन परजणे यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेच्या सर्व शाखांमध्ये संगणकीकृत आणि ऑनलाईन सुविधा आहेत. संस्थेची पंचवीस कोटीच्या ठेवींकडे वाटचाल सुरू असून लवकरच Kolhapur आत नवी शाखा सुरू करणार असल्याचं संस्थापक विश्वास पाटील यांनी सांगितलं. दरम्यान शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्था कार्यालयात मोठी गर्दी केली होती. उपस्थितांना फुलझाडांचं वाटप करून संस्थेनं पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. यावेळी कळेचे सरपंच सुभाष पाटील, युवराज बेलेकर, सज्जन पाटील, भगवान घोरपडे, डॉक्टर गुरुप्रसाद जाधव, संजय जांभिलकर, भगवान खवरे, सागर चौगुले, मानसिंग पाटील, सुदर्शन पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते.